राजांच्या जीवनातील तिसऱ्या टप्प्यावर पोहोचलो आहोत. भाग तीन, आदिलशाहीशी संबंध आणि दक्षिणेकडील सत्ता स्थापनेची सुरुवात. शहाजीराजेंनी निजामशाहीसाठी अनेक वर्ष शौर्याने काम केलं, पण कालांतराने निजामशाही कमकुवत झाली. मलिक अंबरचा मृत्यू इसवी सन सोळाशे सव्वीस आणि मुघलांचा वाढता प्रभाव यामुळे निजामशाही कोसळू लागली. अखेर इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये मुघलांनी निजामशाही पूर्णपणे पाडली. अशा वेळी शहाजीराजेंनी एक मुत्सद्दी निर्णय घेतला, आदिलशाही दरबारात प्रवेश. आदिलशाहीत नवीन वाटचाल. बि बिजापूरच्या आदिलशाहीसाठी शहाजीराजेंनी लवकरच आपली हुशारी सिद्ध केली. सुलतान महंमद आदिलशाह याच्या दरबारात त्यांनी प्रभावी प्रवेश केला. शहाजीराजे केवळ सरदार नव्हते, तर त्यांनी स्वतःचे स्वतंत्र सामर्थ्य उभारण्यास सुरुवात केली. तेव्हाच त्यांनी स्वतःच्या जहागिरीतून एक स्वतंत्र सत्ता निर्माण करण्याचं स्वप्न पाहायला सुरुवात केली. त्यांनी पुणे, सासवड, सुपा, जुन्नर या भागांमध्ये आपली सत्ता बळकट करत मराठा सत्याचं मराठा सत्ते सत्तेच्या बीजाचं रोपण केलं. दक्षिणेकडील मोहिमांची जबाबदारी. आदिलशाही दरबाराने शहाजीराजांना दक्षिण भारतातील परिस्थितीचं नियंत्रणात आणण्याची जबाबदारी दिली. विजयनगर साम्राज्याचे अवशेष आणि अनेक स्थानिक सरदार आपापसात भांडत होते. ही संधी शहाजीराजेंनी ओळखली आणि कर्नाटकाच्या दिशेने कूच केली. शहाजीराजांनी तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील अनेक भागात मोहिमा केल्या. त्यांनी कोलार, चिक्कबळापूर, श्रीरंगपट्टण, बंगलोर या भागांमध्ये प्रभाव टाकला. बंगलोरची राजधानी. इसवी सन सोळाशे अडतीसच्या सुमारास शहाजीराजांनी बंगलोरचा ताबा घेतला. आदिलशाहीने त्यांना तो भाग जहागिरीत दिला. बंगलोरच्या भोवतालच्या परिसरात शहाजीराजांनी स्वतःचं एक स्वतंत्र राज्य उभं के उभारलं. त्यांनी बंगलोरला एक लष्करी केंद्र, प्रशासनिक राजधानी आणि सांस्कृतिक केंद्र बनवलं. बंगलोरमध्ये त्यांनी नवीन किल्ले बांधले, तलाव खोदले, मंदिर दुरुस्त केली आणि न्यायव्यवस्था सुधारित केली. त्यांनी त्या ठिकाणी मराठा सैनिक, कवी, धर्मगुरू आणि कुटुंबियांना आणून बसवलं. हीच त्यांची दक्षिणेकडील मराठा सत्ता होती. जिजाऊ आणि शिवाजी यांना दूर ठेवणं. शहाजीराजांनी आपला मुलगा शिवाजी आणि पत्नी जिजाबाई यांना महाराष्ट्रातच ठेवले. का? कारण त्यांना माहीत होतं की ज्या मातीत शिवराय वाढतील, ती मातीच त्यांना स्वराज्याचं स्वप्न दाखवेल. पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला होता आणि त्यांना जिजाबाईंच्या कुशीत धर्म, नीती आणि स्वराज्याची शिकवण मिळा मिळत होती. शहाजीराजे आपल्या पातळीवर दक्षिणेत सत्ता निर्माण करत होते, तर त्यांच्या विचारांनी शिवाजी उत्तरेत घडत होते. हाच दूरदृष्टीचा अद्वितीय दृष्टिकोन शहाजीराजांचा होता. धर्म, सहिष्णुता आणि प्रशासन. शहाजीराजे स्वतः हिंदू होते, पण त्यांनी कधीही इतर धर्माबद्दल द्वेष दाखवला नाही. त्यांच्या दरबारात अनेक मुस्लिम, कन्नड, तेलुगू आणि मराठी कवी, गायक आणि पंडित होते. त्यांना धर्मनिरपेक्ष धोरण स्वीकारून प्रजेचं मन जिंकून घेतलं.
जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. गड किल्ल्यांची बांधणी. दक्षिण भारतात बंगलोर व आसपास शहाजीराजांनी अनेक किल्ल्यांचे जीर्णोद्धार केले. त्यापैकी काही आजही शिल्लक आहेत. या गडांमधून त्यांनी मुघल, विजयनगर आणि स्थानिक सरदारांशी लढाई करत आपली सत्ता टिकवली. स्वराज्य संकल्पनेचं बीज. शहाजीराजे दक्षिणेत सत्ता उभारून सुद्धा आपलं केंद्रबिंदू हिंदवी स्वराज्यच ठेवत होते. त्यांना माहीत होतं, पुढे जाऊन एक मराठा साम्राज्य उभं राहील आणि त्यासाठी ते पायाभरणी करतील. त्यांनीच त्या स्वप्नांचा पहिला दगड ठेवला, ज्यावर पुढे शिवाजी महाराजांनी गडकोट उभे केले. या भागात आपण पाहिलं की कशा प्रकारे शहाजीराजे आदिलशाहीत प्रवेश करून दक्षिण भारतात मराठा सत्ता निर्माण करतात. पुढील भागात पाहू शिवरायांचं बालपण आणि शहाजीराजांचं त्यातलं अप्रत्यक्ष योगदान. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी गोष्टींकरता सबस्क्राईब करा.